नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
बघा, उद्या आहे 18 सप्टेंबर आणि वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी 999 म्हणजेच पोर्टल जो आहे तो देखील तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा जो धर्म आणि ज्योतिषशास्त्रात अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा योग मानला जातो. हा योग गुरुवार आणि पुष्य नक्षत्र यांचा संयोग जुळून येतो तेव्हा हा योग निर्माण होत असतो. पुष्य नक्षत्र हे सर्वत्र 27 नक्षत्रांपैकी सर्वात शुभ आणि श्रेष्ठ मानले जाते आणि जेव्हा त्याला देवांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुवारचा संयोग मिळतो तेव्हा त्याची शुभता ही अनेक पटीने वाढत असते. गुरुपुष्यामृत योग हा सर्व प्रकारच्या शुभकार्यांसाठी अत्यंत लाभदायक मानला जातो. या दिवशी केलेले कोणतेही कामाची सुरुवात, गुंतवणूक आणि धार्मिक कार्य यशस्वी होतात असे मानलं जातं. या योगात केलेली कोणतीही खरेदी, गुंतवणूक अक्षय फळ देते, म्हणजेच त्यातून मिळणारे फळ हे अक्षय टिकून राहते असं मानलं जातं. ते कधीही संपत नाही हे अशी धार्मिक मान्यता आहे. बघा, पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते, त्यामुळे या योगात केलेले लक्ष्मीनारायणची पूजा विशेष फलदायी असते. आध्यात्मिक साधनांसाठी हा योग जो आहे तो अत्यंत विशेष मानला जातो. मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी आणि इतर साधनांसाठी हा दिवस अतिशय उत्तम मानला गेला आहे. आता गुरुपुष्यामृत योग हा पितृपक्षामध्ये आलेला आहे आणि आपण गुरुपुष्यामृत योगावरती अनेक प्रकारची खरेदी करत असतो. नवीन वस्तूंची खरेदी, नवीन घरांची खरेदी, सोनं चांदी खरेदी केली जाते, तसेच वाहन खरेदी केलं जातं. परंतु तुम्हाला या गुरुपुष्यामृत योगावरती अशा कोणत्याही गोष्टी खरेदी करायच्या नाहीत. जरी गुरुपुष्यामृत योग असला तरी सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षामध्ये या सर्व गोष्टी खरेदी करायला वर्ज्य मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्हाला या दिवशी कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी न करता काही इच्छापूर्ती उपाय करायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो मंत्रसिद्धी, तंत्रसिद्धी आणि इच्छापूर्तीसाठी उत्तम दिवस मानला गेला आहे आणि याच दिवशी 999 पोर्टल जो आहे तो सुद्धा तयार झालेला आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपली इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी 999 मॅनिफेस्टेशन जी टेक्निक आहे ती यूज करायची आहे. त्याचा वापर आपल्याला करून आपली इच्छा जी आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. जर तुम्ही ही टेक्निक वापरून हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या मनामध्ये असलेल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा आहेत त्या 100% पूर्ण होणार. तुमची सर्व जी काही कामे आहेत, इच्छा आहेत त्या 24 तासाच्या आत पूर्ण होतील. बऱ्याच वेळा बघा तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा पण आपण आपल्या मोबाईल हातामध्ये घेतो अचानक आपल्यासमोर दिसते 9 वाजून 9 मिनटं झालेली आहेत, किंवा मग आपण घरातून बाहेर जातो, रोडने चाललेला असतो आणि अचानक आपल्याला एखाद्या गाडीवर 999 हा नंबर दिसतो, किंवा मग आपण एखाद्या ठिकाणी शॉपिंगला जातो, ते शॉपिंगचं बिल येतं तेव्हा त्याच्यावरती सुद्धा 999 हे बिल आलेलं असतं, हा नंबर आपल्याला दिसतो. तर हा एक योगायोग नसतो, तर आपल्याला एक संकेत मिळत असतो की तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. आणि जेव्हा पण 999 पोर्टल हा तयार होतो त्याचवेळी आपल्याला आपली इच्छा जी आहे ती पूर्णपणे करण्यासाठी ती टेक्निक वापरायची असतात इच्छापूर्तीसाठी. आणि बघा त्या इच्छापूर्ती युनिवर्सकडून आपल्याला पूर्ण करून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा बघा तुम्ही बघितलं असेल, सातत्याने आपण एखादी गोष्ट बोलत असतो, आपल्या मनामध्ये असते आणि अचानक ती गोष्ट काही दिवसांनी प्रत्यक्षात घडत असते. हा सुद्धा एक योगायोग नसतो. जेव्हा आपण एखादी गोष्ट सातत्याने बोलत असतो, आपल्या मनात असते, तर ती गोष्ट युनिवर्सकडे जात असते आणि प्रत्यक्षात ती गोष्ट जी आहे ती सिद्ध होते आणि प्रत्यक्षामध्ये आपल्यासमोर ती घडत असते. आणि म्हणूनच आपल्याला हे उपाय जे आहेत ते आवर्जून करायचे आहेत, जेणेकरून आपल्याकडे ज्या मनामध्ये इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील. आता बघा, आता इथे बघा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की उद्या डेट आहे 18 सप्टेंबर, मंथ आहे 9वा महिना आणि वर्ष आहे 2025. आता 1 + 8 यांची जर बेरीज केली तर 9 होते. 9वा महिना चालू आहे म्हणून 9 आणि 2 + 0 + 2 + 5 is equal to 9, म्हणजेच 999 पोर्टल जो आहे तो या 18 सप्टेंबरला तयार झालेला आहे गुरुपुष्यामृत योगा दिवशी. तर बघा, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जी टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे ती प्रत्येकाने करायची आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच. छोटी मोठी जी काही इच्छा जी आहे ती आपल्याला युनिवर्स करून पूर्ण करून घ्यायची आहे. आणि जो पण ही टेक्निक श्रद्धेने मनोभावे करतो त्याची इच्छा ही 100% पूर्ण होतेच. आता आपल्याला बघा ही रेमेडी कधी करायची आहे, हा उपाय कधी करायचा आहे, तर उद्या गुरुवारी सकाळी 9 वाजून 9 मिनिटांनी करायचा आहे किंवा मग रात्री 9 वाजून 9 मिनिटांनी तुम्ही करू शकता. आणि जर सकाळी तुम्हाला या वेळेमध्ये शक्य झालं नाही आणि शक्य संध्याकाळी पण नाही झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लिंबू लागणार आहे. एक लिंबू घ्या, चांगलं पिवळसर रंगाचं घ्या. शक्यतो खराब किंवा फ्रीजमध्ये ठेवलेला आहे असं लिंबू घेऊ नका, फ्रेश एक लिंबू घ्या. यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे. स्केच पेन असेल तरी चालेल, साधा पेन असेल तरी चालेल. आणि एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आणि यानंतर तुम्हाला जिथे तुम्ही हा उपाय करणार आहात, रेमेडी करणार आहात, तिथे तुम्हाला एक दिवा सर्वप्रथम प्रज्वलित करायचा. तुपाचा, तेलाचा कोणताही दिवा प्रज्वलित करा आणि तेथेच बसून तुम्हाला लाल पेनाने त्या लिंबावरती 999 असा अंक लिहायचा आहे. म्हणजे 999 हा जो अंक आहे तो लिहायचा आहे लाल पेनाने. यानंतर काय करायचं, ते लिंबू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, मनोमन आपली जी इच्छा आहे ती व्यक्त करायची. आता इच्छा व्यक्त करताना तुम्हाला प्रेझेंटमध्ये व्यक्त करायची आहे. म्हणजे आता तुम्हाला एखादी नोकरी मिळवायची आहे तर तुम्हाला म्हणायचं आहे माझी नोकरी मिळण्याची इच्छा जी आहे ती पूर्ण झाली आहे, किंवा मला नोकरी मिळालेली आहे, किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू आहे, माझ्या आयुष्यातील शत्रू हा संपलेला आहे, नष्ट झालेला आहे, किंवा मग तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या असतील, माझ्या मुलांच्या समस्या या संपलेल्या आहेत. म्हणजेच तुम्हाला प्रेझेंटमध्ये तुमची इच्छा जी आहे ती व्यक्त करायची आहे, म्हणजे आपली इच्छा पूर्ण झालेली आहे असं तुम्हाला सांगायचं आहे. आता ही इच्छा किती वेळा व्यक्त करायची तर 9 वेळा, 11 वेळा, 21 वेळा अशी तुम्ही कोणत्याही संख्येमध्ये इच्छा जी आहे ती सांगू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हा दिवा जो प्रज्वलित आहे तोपर्यंत ते लिंबू तिथंच ठेवायचं, रात्रभरसुद्धा ते तिथंच राहू द्या, दिवा शांत झाला तरी लिंबू त्याच जागी ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर काय करायचं, स्वच्छ स्नान करायचं. यानंतर हे लिंबू उचलायचं आहे आणि जिथे तुमच्या घराच्या जवळ वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे, किंवा मग एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने ही पहिली टेक्निक आपल्याला करायची आहे, वापरायची आहे. म्हणजे हा उपाय जो आहे तो करायचा आहे. नक्की तुम्ही करा, अतिशय प्रभावी आणि 100% फायदेशीर हा उपाय आहे. हा उपाय श्रद्धेने आणि मनोभावे केला तर 100% तुमची इच्छा पूर्ण होणार. त्याचबरोबर अजून एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, पुढची एक टेक्निक तुम्हाला सांगणार आहे, ती देखील तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. पुढची टेक्निक जी आहे ती कशी वापरायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा, दुसरी टेक्निक वापरण्यासाठी तुम्हाला एक पूर्ण सफेद रंगाचा पेपर लागणार आहे. सफेद नसेल तर पिवळ्या रंगाचा पेपर घ्या, कुठेही त्याच्यावरती लाईन वगैरे मारलेला असेल असा घेऊ नको, प्लेन पांढरा किंवा पिवळ्या रंगाचा पेपर लागणार आहे. यानंतर एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे.
आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे बसूनच तुम्हाला जे पेज घेतलेलं आहे त्या पेजवरती वरच्या साईडला मधोमध 999 म्हणजेच 999 हा अंक लिहायचा आहे. बघा, तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवलेलं आहे कशा पद्धतीने 99 अंक लिहायचा आहे. वरच्या साईडला 999 म्हणजेच 999 असा मध्ये अंक लिहायचा. त्यानंतर खाली कोपऱ्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने लिहायचा. जसं स्क्रीनवर दाखवलं तसं तुम्हाला अंक लिहून घ्यायचा आहे. डाव्या आणि उजव्या साईडला 999 999 हा अंक लिहायचा आणि त्या पेजच्या मधोमध बघा स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवलं आहे, जिथे माझ्या चॅनेलचं नाव आहे मध्ये तिथे तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी मधोमध बरोबर जिथे नाव दिलेलं आहे तिथेच. आता तुम्हाला पैशांच्या संबंधित जर अडचणी आहेत तर तुम्हाला असं लिहायचं आहे, माझ्या पैशांच्या संबंधित अडचणी संपलेल्या आहेत, माझ्या मुलांची उत्तम प्रगती सुरू झाली आहे, माझ्या पतीची प्रगती होत आहे, माझ्या कुटुंबाची प्रगती झालेली आहे किंवा माझ्या आयुष्यातील सर्व शत्रू संपलेले आहेत. म्हणजे प्रेझेंटमध्ये तुम्ही एकपेक्षा अधिक ज्या इच्छा आहे, 5, 7, 9 ज्या इच्छा आहेत त्या तुम्हाला तेवढ्या लिहायच्या आहेत, त्या पेजच्या मधोमध लिहायच्या आहेत. 9 अंकाच्या वरती किंवा 9 अंकाच्या खाली इच्छा लिहायच्या नाही, एकदम मधोमध तुम्हाला जेवढ्या इच्छा बसतील तेवढ्या लिहायच्या आहे. यानंतर त्या पेजची तुम्हाला घडी करायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये ते पान घेऊन पुन्हा आपल्या ज्या इच्छा आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जिथे शांतता आहे तिथे बसून हा उपाय करायचा आणि तिथेच ठेवलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी स्वच्छ स्नान झालं की ते पान आपल्याला उचलायचं आहे आणि ते पान जाळायचं आणि जी काही त्याची राख होणार ती तुम्हाला वरती आकाशाकडे बघून त्याला फुंकर मारायची आहे. तुम्ही दरवाजामध्ये बाहेर जा किंवा मग टेरेसवरती जा, तिथे जाऊन तुम्हाला वरच्या साईडला फुंकर जी आहे ती मारून त्याची राख जी आहे ती उडवायची आहे. तर अशा पद्धतीने या ज्या दोन टेक्निक आहेत त्या आपल्याला उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायच्या आहे. खूप प्रभावी आहे, 100% तुमच्या इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणारच. म्हणून प्रत्येकाने हे उपाय जे आहेत ते करून पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ह्या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.